जिकडे तिकडे पावसाच्या पाण्याने थैमान घातलेला असताना पावसाळ्यापूर्वीच लाखो रुपयांचा निधी मंजूर झालेला असतानाही केवळ वर्क ऑर्डरच्या नादापायी तेहतीस फूट रुंदीचा टिमटाळा अंजनगाव बारी रस्ता तेहतीस सेंटीमीटरचा राहिला असून जनप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षतेमुळेच रस्त्याची जीवघेणी भयावह अवस्था झाली असल्याचा आरोप परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी केला आहे. सविस्तर वृत्त असे की दोन विधानसभा क्षेत्रांतर्गत विभागलेला टिमटाळा अंजनगाव बारी रस्ता डांबरीकरण आणि पूलबांधणीचा प्रस्ताव कित्येक दिवसांपासून प्रशासकीय कार्यालयात धूळ खातच होता. खासदार दत्तक ग्राम योजनेद्वारे टिमटाळा हे गाव दत्तक घेत केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी सर्वप्रथम तात्काळ टिमटाळा आणि अंजनगाव बारी रस्ता डांबरीकरण आणि पूलबांधणीचे आदेश संबंधित विभागाला दिले असतानाही त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखविली आहे. त्यानंतर चार वर्ष उलटल्यानंतर सुद्धा संबंधित प्रशासन आणि जनप्रतिनिधी यांना जाग न आल्याची पाहून पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांनी परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थ यांच्या वतीने संबंधित विभाग आणि जनप्रतिनिधी यांना निवेदने दिली. त्यांच्या अनुषंगाने बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी आपल्या क्षेत्रांतर्गत येणाऱ्या दोन पुलांपैकी एका पुलाचे बांधकाम करवून घेतले. मात्र उर्वरित एका पूलबांधणीचे काम आणि रस्ता डांबरीकरण रखडले ते रखडलेच. त्यानंतर सुद्धा सहारे यांनी वारंवार तक्रार आणि निवेदने देत रस्त्याअभावी जनसामान्यांना होत असलेल्या त्रासाची माहिती विविध माध्यमांद्वारे जनप्रतिनिधींना दिली. मात्र उर्वरित एका पुलाच्या बांधकामाला आणि रस्ता डांबरीकरणाला वर्क ऑर्डर कोणत्या विभागाला द्यायची किंवा कोणी द्यायची याचेच कोडे जनप्रतिनिधीप्रमाणेच ग्रामस्थांना सुद्धा पडले आहे. तर धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांनी एका रस्त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांसोबत फोनद्वारे पूलबांधणी आणि रस्ता डांबरीकरणाविषयी चर्चा केली असता वर्क ऑर्डर मिळाल्यास दोन दिवसात कामाला सुरुवात होईल असे सांगण्यात आले. मात्र या गोष्टीला दोन महिने होऊन सुद्धा अद्यापही रस्ता डांबरीकरण आणि पुलाचे बांधकाम काही झाले नाही. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पूल पुराच्या पाण्यामुळे वाहून गेला असून तेहतीस फूट रुंदीचा हा रस्ता तेहतीस सेंटीमीटरचा राहिला असल्याने यावरून मार्गक्रमण करणेही धोकादायक ठरत आहे. पुलाच्या दोन्ही काठावरील शेतकऱ्यांना आपापल्या शेतात जाण्यासाठी पंधरा किलोमीटरचा अतिरिक्त फेऱ्याने जावे लागत आहे. ही सर्व बाब जनप्रतिनिधी आणि प्रशासनाला माहीत असून सुद्धा यावर ते कानाडोळा करत आहे. टिमटाळा हे कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद शिला स्मारकाचे शिल्पकार श्रद्धेय एकनाथजी रानडे यांचे जन्मगाव असून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचे दत्तक ग्राम सुद्धा आहे. त्यामुळे या गावाला जोडणारा टिमटाळा आणि अंजनगाव बारी रस्त्याचे डांबरीकरण आणि पूलबांधणी त्वरित करण्यात यावी अशी मागणी पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांनी केली आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.